आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग 21. एका आंब्याच्या झाडाखालून जाताना अचानक कोणीतरी तिचा हात पकडून खेचला. ती ओरडणार तसं तिचे तोंडही त्या व्यक्तीने हाताने दाबले. सकाळचे 9च वाजले असल्याने शेतावर कुणी एवढे मजूर लोकही आले नव्हते. ती व्यक्ती तिच्या त्या निळ्याशार नजरेत हरवलेली असताना काऊ आपले डोळे उघडझाप करून पाहत होती त्याला. मगाशी असणारी त्या निळ्याशार डोळ्यातील भीती आता एक विश्वासक नजर बनून समोरच्या व्यक्तीच्याही नजरेत आरपार जाऊन काळजाचा ठोका चुकवत होती. त्यामुळे समोरची व्यक्तीही परत परत त्याच नजरेत आपल्याला आपल्या स्वतःच्या अस्तित्वाला हरवत चालली होती. तुला पाहता पाहता तुझाच कधी होऊन बसलो, माझे मलाच न कळले का कधी, तुझेच आता भविष्य रंगवत आहे मी. माझ्याच या वर्तमानाबरोबर देशील तूही साथ मला या आशेवर. तू फक्त हो म्हण, फुलांची उधळण करेन तुझ्याच चरणी, स्वप्न की सत्य हे हा भास तुला भविष्यातही गुंतवेल. ती व्यक्ती तिच्याच नजरेत हरवतच कविता बोलू लागते तसं काऊही त्या नजरेत हरवून जाते. हे स्वप्न असावे की सत्य ते तिचे तिलाच आता कळत नव्हते. I love you काऊ, आयुष्यभर मी तुझाच बनून राहीन. साथ देशील मला तू ही, साथ देशील मला तूही अशीच आयुष्यभर? तो बोलता बोलता तिला विचारतो, पण ती काहीच बोलू शकत नव्हती. नुसती त्याच्याकडे ती पाहत होती. बोल ना, म्हणजे मला माहीत आहे आपल्यात वयाचं अंतर जास्त आहे, तू खूप अजून लहान आहेस, तुझं शिक्षण करिअरही आहे, माझीच तुला कायम साथ असेल, मी तुझी शेवटपर्यंत वाट पाहायला तयार आहे. ती व्यक्ती अजून तिच्या डोळ्यात खोल पाहत बोलते. ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून नितीश रावच होते. ॲक्च्युली ती घरातून साडीत बाहेर पडताना त्याने पाहिले होते आणि तेव्हापासूनच तो तिचा पाठलाग करत इथे आला होता. तो जे ठरवलं होते इतके दिवस ते सर्व क्षणात विसरून गेलेला. त्या जागी त्याच्याच नकळत मनात भीती निर्माण झाली होती की आज ती आपल्यापासून खरंच दूर झाली तर, आज कुणी कॉलेजमध्ये तिला विचारलं प्रेमासाठी तर? याच चिंतेत तो तिच्या मागे मागे जात होता. आणि आता हा लपाछपीचा खेळ बंद करून तिला आजच आत्ताच मागणी घालायची, मग पुढे जे होईल ते होईल या निर्णयावर पोहोचून त्याने तिला आंब्याच्या झाडामागे ओढले. कारण तिकडे पाहणारे दूरवर कोणीही नव्हते. अगं बोल ना, तो आता चिडून बोलतो तसं ती त्याला नजरेने त्याचा हात आपल्या तोंडावर असल्याचं खुणावते. अगं असे डोळे का फिरवत आहे, काही त्रास होतोय का? तो तिला काळजीने बोलतो, पण साहेबांच्या अजूनही लक्षात आलं नव्हतं की आपल्या हाताचा 5 मिनिटे तशीच होतात त्यांच्या खानाखुना. आ! तो अचानक जोरात ओरडतो आणि तिच्या तोंडावरचा हात काढून तो झटकायला लागतो, कारण काऊ जोरात चावली जी होती. अगं ए, मागच्या जन्मी काय मुंगी होती का, एवढी जोरात चावलीस ते? तो हात झटकतच रागात तिला बोलतो. चावू नाही तर आणखी काय करू नितीशजी? गेली 5 मिनिटे डोळ्यांनी सांगते आहे की हात काढा, ते तुम्हाला कळतच नव्हतं. तीही रागात. अगं मग तोंडाने सांगायचं ना, मला कळत नाही तर? तो आपल्याच नादात. देवाने तोंड बोलायलाही दिलं आहे आपल्याला, विसरली की काय तू? का फक्त चरण्याचं काम करते तोंडाने? तो हातावरील तिने काढलेली दाताची नक्षी पाहत बोलतो. अच्छा, आणि ते कसं सांगणार होते? ती कमरेवर एक हात ठेवून बोलते. जरा लटक्या रागातच होती ती. अ? हो. तो तिच्याकडे पाहतो आणि जीभ चावतो. सॉरी, तो बोलतो. त्याला आपला हात असल्याचं आत्ता लक्षात येतं. ती मग काही न बोलता चालायला लागते, पण चेहऱ्यावर मंद मंद हसू असतं आता. मगाशीचा तो इमोशनल झालेला प्रसंग जशाच्या तसं तिच्या चेहऱ्यासमोरून तरळत होता. पोटात खूप काही होत होत होतं जे तिलाही कळत नव्हतं. अगदी घाबरल्यासारखंही मधूनच होत होतं. काऊ, ती जायला निघाली आहे हे पाहताच त्याने तिचा मागून पटकन हात पकडला. तो तिला पाठ करून होता आणि ती दुसरीकडे तोंड करून खाली पाहत लाजत होती. हं? तिने नुसतं हं केलं हे ऐकून तो तिच्यासमोर जाऊन उभा राहिला. हात मात्र अजूनही हातात तसाच होता. मी तुला काहीतरी विचारलं मगाशी, तू अजून सांगितलं नाही. तिला असं खाली बघत लाजत असल्याचं पाहून त्यालाही आतून छान वाटत होतं, पण उत्तरही तिच्याकडून अपेक्षित होतं. त्यामुळे परत त्याने विषय काढला. काय विचारलं होतं तुम्ही? मी बहुधा ऐकलं नाही. ती अजूनही खाली मान घालूनच बोलत होती आणि इतक्या हळू आवाजात बोलत होती की तिच्या ओळखीच्यांनी तिला या आवाजात ऐकलं असतं ना तर कोणी विश्वासच ठेवला नसता की ही तीच त्यांची काऊ आहे ते. हेच की आयुष्यभर साथ देशील, माझ्या बाळाची आई भविष्यात बनशील? त्याला विचारायला खरंच वाटलं की तिने ऐकलं नसावं, म्हणून त्याने फुल रोमॅन्टिक पद्धतीने परत एकदा तिला गुडघ्यावर बसून आपल्याच बोटातील अंगठी काढून तिच्यासमोर ठेवत विचारलं. तशी तिने ती अंगठी हातात घेतली आपल्या. तसं याच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेना. पण हिने तीच अंगठी परत त्याच्याच बोटात घातली. तसा फुललेला चेहरा आश्चर्यात बदलला त्याचा. ह्या प्रश्नाचं उत्तर मी आत्ताच नाही देऊ शकत, एवढं बोलून तिने त्याला उठवलं आपला एक हात देऊन. पण का काऊ, तुला मी आवडत नाही का? की तुला आणखी?
शेवटचं वाक्य बोलायला जीभ चालत नव्हती. नाही, असं काही नाही, प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. ती त्याला टोकत बोलते. हे बघा, मी याआधी तुम्हाला बोलले आहे की माझ्या आयुष्यात मित्र म्हणून पहिला माणूस तुम्हीच आहात, त्यामुळे दुसरं कोणी मला आवडत असेल असं अजिबात नाही. आणि तुम्ही न आवडण्याचा सवाल येतच नाही, कारण तुम्ही तर इतके छान दिसता की तुम्हाला कोणीही हो म्हणेल. ती बोलत असते, तोही मन लावून सर्व ऐकत असतो. मग इश्यू काय आहे? आपल्या वयात असलेलं अंतर? तो थोडासा बिचकतच विचारतो, कारण हा एकच पॉइंट असतो ज्याला ती नाही म्हणू शकते आपल्याला, याची त्याला फुल गॅरंटी असते. काय खरंच वयाच्या अंतरामुळे काऊ त्याला नकार देत असेल? जाणून घेण्यासाठी ऐकत राहा पैलतीर नेशील. कहाणी सध्या भूतकाळात चालली आहे, 3 वर्षापूर्वी, जे हे दोघंही पाण्यात रमलेले आहेत. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.